नमस्कार, EKVEERA NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही घेऊन येत आहोत लवकरच आपल्या सेवेत EKVEERA Marathi news channel. राजकारण, क्रीडा, मनोरंजन, अर्थ, तंत्रज्ञान आणि लाईफस्टाईल संबंधित बातम्या तसेच मुलाखती पहा फक्त EKVEERA NEWSच्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार, EKVEERA NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आलेले देहूरोड येथील सामाजिक कार्यकर्ते सागर लांगे. सागर लांगे हे असे व्यक्तिमत्व की जे मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंग बारणे आहेत, त्यांच्या विजयामध्ये सागर लांगे यांचा खारीचा वाटा आहे. तर सागर लांगे यांनी श्रीरंग बारणे यांना उमेदवारी मिळण्यापासून जो त्यांचा संघर्ष राहिलेला आहे, तर श्रीरंग बारणे निवडून येईपर्यंत सागर लांगे यांचा प्रवास कसा राहिलेला आहे, आपण स्वतः सागर लांगे यांच्याकडे जाणून घेऊ. श्रीरंग बारणे यांना तिकीट मिळण्यापासूनचा आपला प्रवास राहिलेला आहे. आपण काही देवांकडे साकडे सुद्धा घातले होते, तर काय सांगाल?
प्रत्येक कार्यकर्त्याचा एक आयडल म्हणून एक नेता असतो, त्याचप्रमाणे माझे आयडल, माझे नेते मावळ लोकप्रिय खासदार शेख आप्पा बारणे असतील, महाराष्ट्राचे नेते हाजी अरबा शेख हे माझे आयडल आहे. आप्पांनी हॅट्रिक करावी मावळातून ही आमच्या इकडे सामान्य जनतेची कार्यकर्त्यांची नक्की इच्छा होती की आप्पा पुन्हा एकदा या मावळातून निवडून यावे. त्यासाठी मी देवाकडे साकडे घातले की आप्पाला तिकीट मिळावे आणि नक्कीच देवाने माझे ऐकले. आमच्या आम्ही जर मन्नत मागितली होती त्याच्यावर नक्कीच आप्पाला तिकीट मिळाली आणि आप्पा या भव्य मताने या मावळ मतदारसंघातून निवडून सुद्धा आले.
प्रचारामध्ये आपण नेमकी कुठली भूमिका निभावली आणि कशा पद्धतीने निभावली?
की प्रचार यंत्रणा, जो प्रचार असतो ना, ती प्रचार करण्याआधी त्याची यंत्रणा लावावी लागतात पूर्ण. प्रचार कुठल्या पद्धतीने करावे, कुठल्या पद्धतीने रॅली करावे, तर वॉर्ड आहे तो कुठल्या पद्धतीने पत्रकं गेली पाहिजे, लोकांपर्यंत कसं आपण केलेलं कामाचं मॉडेल आपण सांगितलं पाहिजे, हे सगळं प्लॅनिंग करावं लागतं. ते आम्ही प्रॉपर प्लॅनिंग आमच्या शहरामध्ये केलं होतं आणि त्याच्या आधारावर नक्कीच आम्ही चांगलं बहुमत आम्ही आमच्या शहरातून आपल्याला दिलं.
तर मावळचा एक इतिहास आहे की आतापर्यंत हॅट्रिक कोणाचीही झालेली नाही, ते करणारे पहिले खासदार ठरलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नक्की नक्कीच कसं असतंय, मावळा माणसांनी मावळात केलेलं काम, आपण मावळात केलेलं जे मॉडेल होतं ते खूप मोठ्या प्रमाणात होतं. प्रत्येक वेळेस काय होतं, एखादा खासदार एकदा निवडून होतो, दोनदा निवडून होतं, त्याची कामाची कॅपॅसिटी कमी होत जाते. पण आप्पाच्या बाबतीत उलटं झालं. आप्पा एकदा निवडून आले, त्यांनी चांगलं काम केलं, दुसरा निवडून त्यांनी अजून चांगलं काम केलं, म्हणून जनतेने त्यांना स्वीकारलं आणि तिसऱ्यांदा मावळात काम करायची संधी दिली. की मावळ तालुक्यात जनतेला नक्कीच एक अशी एक इच्छा आहे, आश्वासन आहे की की मावळात आप्पा अजून जोरात खूप मोठं काम करतील, म्हणून जनतेने पुन्हा एकदा कामाच्या जोरावरती आप्पाला निवडून आणलं आणि आप्पांची हॅट्रिक केली.
एक आप्पा बारणे यांच्याविषयी आपण थोडक्यात काय सांगाल?
एक सक्षम नेता, एक जीव लावणारा नेता, एक कार्यकर्त्या मागे खंबीर उभा राहणारा नेता, आणि एक ग्राउंड टू अर्थ, एक कार्यकर्त्या मनातल्या गोष्टी ओळखणारा नेता, अशी श्रीरंग बारणेंची ओळख. एखादा नगरसेवक तरी असेल तर त्याला खूप इगो असतो कधी कधी की मी नगरसेवक की मी माझ्या इगोत असणार. पण श्रीरंग बारणे साहेब हे चारदा नगरसेवक आहे, तीनदा मावळचे हॅटून खासदार निवडून आले, दहा वेळा ते संसदरत्न महासत्न दहा वेळा ते झालेले आहेत. असा एवढा मोठा नेता ग्राउंड टू अर्थ येऊन छोट्या छोट्या कार्यकर्त्यांमध्ये पोहोचतो, त्यांच्याबद्दल विचारपूस करतो, असा नेता या महाराष्ट्रात होणं शक्य नाही हे मी ठामपणे सांगू शकतो. म्हणून आप्पांबद्दल आमच्या या कार्यकर्त्यांचं एवढं प्रेम आहे आणि त्याच्यासाठी असे कार्यकर्ते लोक जे स्वतःचा जीव देऊ शकतात असे.
मावळ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अ, अल्पसंख्याक आयोगाचे माजी अध्यक्ष हाजी अरफात यांचं योगदान तुम्हाला कशा पद्धतीने लाभले?
नक्कीच काही विचित्र प्रमाणे विरोधक विष का मार्केटला जे मतदारसंघात विष पसरवत होते, काही चुकीची माहिती देत होते, त्याबद्दल थोडंसं मी हाजीबाईंशी बोललो सुद्धा होतो की आपल्या शहरामध्ये अल्पसंख्याक मतदान का भरपूर आहे, तुमची आम्हाला मदत लागेल. तर त्यांनी वैयक्तिक सर्वांना कॉल केले की मावळ तालुक्याचं डेव्हलपमेंट पुन्हा पाहिलं असेल तर श्रीरंग बारणे निवडून येणं खूप गरजेचं आहे. त्यांनी मावळमध्ये जितके आमचे वाहतूक सेनेचे पदाधिकारी असतील, खपोली, पनवेल, उरण, मावळ, पिंपरी चिंचवड, मला चांगलं वाटतं त्यांनी वैयक्तिक सर्वांना कॉल केले की श्रीरंग बारणे साहेबांना वाहतूक सेनामधून अल्पसंख्याक जितके आपले लोक आहेत बहुसंख्येने त्यांना मतदान झालं पाहिजे आणि श्रीरंग बारणे निवडून यायला पाहिजे. त्यासाठी हाजी अराफत त्यांनी पूर्ण
म्हणून सागर लांगे यांच्याकडनं आपण बद्दल त्यांचं प्रेम ते कशा पद्धतीने त्यांनी जाणून दिलेलं आहे, तो कार्यकर्त्याला किती समजून घेणार असतो हे आपण आपल्याला श्रीरंग बारणे यांच्या कार्यकर्त्यावरून आपल्याला समजलंच असेल की ज्यावेळेस श्रीरंग बारणे एखाद्या कार्यकर्त्याला कार्यकर्त्यांना म्हणतात सहकारी म्हणून घेत असेल तर त्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते श्रीरंग बारणे यांनी घडवलेले आहेत आणि त्याचमुळे आज विजयाची माळ देखील मावळ लोकसभेची श्रीरंग बारणे यांच्या गळ्यात पडल्याचे आपल्याला दिसून आले आहे. धन्यवाद.
तर मग वाट कसली बघताय? अशाच बातम्या आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आजच आमचं EKVEERA NEWS चॅनल सबस्क्राईब करा.